नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, सुमारे पस्तीस दिवसापूर्वी एका तरुण सरपंचाचा खून काही ज्ञात अज्ञात अशा समाजकंटकांनी केला. त्याच्यासाठी राज्यभर प्रचंड जनक्षोभ उसळला, कारण ज्यांनी खून केला त्यांना खून करणे हा केवळ खेळ वाटतो. त्यांच्या नावावर प्रसूत होत असलेल्या बातम्यांवरून असं दिसतं की यांनी काही वर्षातच शंभर एक लोकांचे खून केलेत आणि खून करून खंडणी वसूल करून हे इतके राजरोसपणे वावरतायत. यांना प्रतिष्ठा देखील प्राप्त झाली आहे, कारण त्यांच्याच समाजाचे म्हणवले जाणारे तिथले जे आजी माजी मंत्री आहेत ते मंत्री यांना सोबत घेऊन फिरता, काखेत घेऊन फिरता, बगलेत घेऊन फिरता, त्यांना सार्वजनिक ठिकाणी आलिंगन देता, माझा भाऊ म्हणता, माझा सखा म्हणता. त्यामुळे जे खुनी आहेत, गुन्हेगार आहेत, हे इतके शेफारले की पाहता पाहता ते कोणाचाही खून करून टाकता. बरं, खुणाची पद्धत इतकी निर्दयी आहे या गुन्हेगारांची की त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करता. खून होत असताना त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करता. म्हणजे ही मंडळी किती प्रचंड उलट्या काळजाची आहे. हे व्हिडिओ तयार करता, ते व्हिडिओ त्यांच्या काही आका बाका काका जी असतील त्यांना दाखवता, तेही कदाचित त्याचा आनंद घेता. अरे ही कुठली पद्धत? म्हणजे हे तर पृथ्वी तलावर घडलेलं पहिलंच उदाहरण असावं. इतकी नालायक ही मंडळी, तरी देखील प्रचंड प्रतिष्ठा प्राप्त, विमानाने फिरता, शासकीय विमानाने फिरता, पुणे, मुंबई, सोलापूर, बीडसारख्या गावांमध्ये यांची शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी.
हे सर्वार्थाने नालायक काय आहेत माहिती आहे का? ही गुन्हेगारी तर करतातच, सहजगत्या लोकांना उचलून नेता, अपहरण करता, त्यांची खांडोळी करता. आणि हे नालायक स्वतःची एक बायको आयात असताना दुसऱ्याही बायका करतात. बरं करतात नाही, त्या बायकांना खुश करण्यासाठी त्यांच्या नावाने शेकडो कोटीची प्रॉपर्टी करता. हे सगळं कसं घडू शकतं? यांना प्रचंड मोठा आशीर्वाद शासनातल्या महाभागांकडनं सतत मिळत असतो. त्यातही अजून एक ट्विस्ट असा आला, परवा प्रीती देसाई प्रीती तृप्ती देसाई मॅडम यांनी फारच मोठी पोलखोल केली. त्यांनी सांगितलं की हा जो कराड आणि त्याचा जो भाऊ आहे चाटे, हे दिंडोरीच्या स्वामी समर्थ आश्रमात मुक्कामाला होते. आता ज्या दिंडोरीच्या स्वामी समर्थाच्या आश्रमांकडे किंवा तेथील त्या वास्तूकडे राज्यभरातील नाही, देशभरातील नाही, जगभरातील लोक मोठ्या आदराने बघतात आणि त्याच ठिकाणी जर असे गुन्हेगार आश्रय घेत असतील तर तिथे चांगले लोक कसे जातील? ज्यांची श्रद्धा आहे, भावना आहे, त्यांच्या श्रद्धेला भावनेला हा किती मोठा तडा आहे. आणि हे दोघं खुनी गुन्हेगार त्या आश्रमात असताना असल्याचे व्हिडिओ चित्रीकरण देखील झालेले आहे आणि तसे मी पुरावे देते असे ते मॅडमने सांगितलं. म्हणजे होतं काय, लोक मोठ्या भक्तिभावाने या आश्रमात जाता, आपल्याकडे जे काही असेल किडूक मिडूक ते तिथं दान करता, त्या दानावर हे आश्रम मोठे होता आणि नंतर गुन्हेगारांना आश्रम आश्रय देण्यासाठी या आश्रमाचा जर वापर होत असेल तर हवेत कशाला असे आश्रम? शासनाने आवश्यक ते पुरावे गोळा करून तातडीने आश्रमच जमीनदोस्त करावे, म्हणजे जनसामान्यांची होणारी फसवणूक तरी थांबेल. अर्थात तृप्ती देसाई यांचा तो जो इंटरव्ह्यू आहे हा जगभरात गेला.
काय व्हायचं, परिस्थिती ती समोर आली. आणि त्या आश्रमाचे कोणी प्रवक्ते होते, कोण दादांचे चिरंजीव, त्यांनी येऊन इतका तोकडा खुलासा केला. ते म्हणता इथं अनेक लोक येता जाता, ते ठीक आहे ना, येता जाता, अरे पण ही मुक्कामी होते ना बाबा. आणि ज्यांच्या नावाने अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चा होत होती, ज्यांचे फोटो येत होते, ज्यांचे व्हिडिओ येत होते, ज्यांना अटक केली याची चर्चा होत होती, इतके कुप्रसिद्ध असले असणारे गुन्हेगार त्यांना तुम्ही ओळखू नये का? म्हणजे लोक वेडे. अहो, त्यांना दुरून पाहून देखील त्यांच्या स्टाईलवरनं ओळखता येईल असे गुन्हेगार केवळ दर्शनाला आले असते तर समजू शकतो, तो तुम्हाला एक संशयाचा फायदा दिलाही गेला असता. पण हे तुमच्याकडे पंधरा आणि सोळा असे दोन दिवस मुक्कामी होते आणि सतरा तारखेला तिथून निघाले, तरी देखील तुम्ही असा खोटा खोटा अभिनय करत तो खुलासा देता. आता शासनाने या सगळ्या बाबींचा गंभीर गांभीर्यपूर्वक विचार करावा, कारण सर्वसामान्य मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी जात असतो, त्यांच्या भावनेला ही किती मोठी ठेच आहे. म्हणजे गुन्हेगारांचा आश्रयस्थान होऊ पाहत आहे काय? आणि असे आजवरचे किती गुन्हेगार आले असतील, थांबले असतील. बरं, हा सगळा आश्रम कोणा एकाच्या पैशाने किंवा दानाने उभा राहिला नाही आहे. शेकडो हजारो लाखो भाविकांनी मोठ्या मनोभावे इथं दान केल्याने हा एवढा मोठा आश्रम होऊ शकला. या आश्रमाच्या बाबतीत मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वीच यांनी काही जमीन लाटली अशी माहिती मला प्राप्त झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने मी फेसबुकवर व्यक्तही झालो होतो. प्रशासनाकडे प्रशासनाकडे यांच्या तक्रारी केल्या. नेहमीप्रमाणेच प्रशासनातल्या शंडांनी, भ्रष्टांनी त्यात काही कारवाई केली नाही. मात्र काही समाजकंटकांनी जे स्वतःला या स्वामी समर्थ काय जो मठ आहे त्याचे भक्त म्हणवता, त्यांनी माझ्यावर मला खूप ट्रोल केलं, दमदाटी करायचाही प्रयत्न केला आणि प्रशासनाची काही साथ नव्हती, त्यामुळे ते प्रकरण तिथंच थंड्या बस्त्यात गेलं. अर्थात ते म्हणताना बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, यांचे गैरप्रकार तसेच सुरू राहिल्यामुळे आज तरी हे अडचणीत आलेले दिसत आहेत. खोटे नाटे खुलासे करतील, शासन प्रशासनातील आपल्या ओळखीमुळे हे प्रकरण दाबून टाकायचा देखील प्रयत्न करतील, पण तसे व्हायला नको. कारण संतोष भैयासारख्या निष्पाप माणसाचा खून करणारे लोक जर यांच्या आश्रयाला येत असतील तर यांना कडक शासन झालंच पाहिजे आणि तसा मेसेज देखील समाजात जायला हवा. नाहीतर आता तर काही ठिकाणी मी चर्चा अशी ऐकली की आसाराम बाहेर आला आणि आता हे कोण दादा आहे, हे आसाराम म्हणून मध्ये जाणार, कारण त्यांनी महिलांवर केलेले लैंगिक अत्याचार त्या महिलांनी तृप्ती देसाईकडे सगळे दिले आहेत पुराव्यासहित. आता यांनी किती जरी ते खोडून काढायचा प्रयत्न केला, अहो पुरावे आहेत ना, पुरावे नियम कायदे हे बदलू शकत नाही, कारण त्यांनी तसे ते सांभाळूनही ठेवले. म्हणून शासनाला नम्र विनंती आहे की लोकांच्या मानसिक भावनांचा जो छळ होतोय तो कुठेतरी थांबावा, कारण लोकांनी मोठ्या आशेने भारतीय जनता पार्टीला पुन्हा सत्तेत आणलंय. आता भारतीय जनता पार्टीची एक जबाबदारी होते की अशा चुकीच्या कामांना कोणताही थारा आम्ही देणार नाही असा संदेशही द्यायला हवा, मग तो कितीही मोठा असो. यांना तुरुंगात घाला तर लोकांचा देवाधर्मावर आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीवर विश्वास वाढेल ही अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. आणि मित्रांनो, आपल्याला एक नम्र विनंती करतो की या व्हिडिओ संबंधानं काही प्रतिक्रिया आपल्या द्यायच्या असतील किंवा मला कुठे दुरुस्त करायचं असेल, माझी चूक झाली असं समजून, तर त्याचं मी खुल्या दिलानं स्वागत करेल. आणि एक अजून पुन्हा विनंती की माझं हे जे न्यूज चॅनल आहे त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.